नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई ठाण्याला पावसानं झोडपले. राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट, तर कोकण आणि मराठवाड्यात पावसाचा हाहाकार. सोलापूर, धाराशिव आणि अहिल्यानगरला 2 दिवसाचा रेड अलर्ट. तिन्ही जिल्ह्यांना पुराचा धोका. लातूर आणि नांदेडमध्ये आज शाळांना सुट्टी, घराबाहेर पडणं टाळा, प्रशासनाचे नागरिकांना आवाहन. नागपूरमध्ये संत्रा बागांचं मोठं नुकसान, फळबागांच्या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल. मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांच्यात तासभर चर्चा. महाराष्ट्राला केंद्राकडून लवकरच भरीव मदत मिळणार, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. कल्याण उल्हासनगर मार्गावर धावत्या ट्रकला भीषण आग, ट्रक चालकाने उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. जिल्ह्यात पूर आला असताना सांस्कृतिक कार्यक्रमात थिरकले जिल्हाधिकारी, चौफेर टीकेनंतर जिल्हाधिकाऱ्याकडून दिलगिरी व्यक्त. पूरस्थितीमुळे MPSC परीक्षा पुढे ढकलली. 28 सप्टेंबर ऐवजी आता 9 नोव्हेंबर रोजी परीक्षा होणार. हिंगोलीमधून मोठी बातमी आहे. हिंगोलीत गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात मोठा गोंधळ, प्रेक्षकांवर करावा लागला लाठीचार्ज. तब्बल 41 वर्षानंतर आशिया चषकात भारत पाकिस्तान आमने सामने, कोण जिंकणार? क्रिकेट प्रेमींची उत्सुकता शिगेला.